नमस्कार, आपण पाहत आहात माय मराठी NEWS. जवळ अर्जुन येथे जेजुरी पोलिसांच्या वतीने सक्षम तू अंतर्गत करण्यात आले कायदेविषयक मार्गदर्शन. जेजुरी पोलीस विभागाच्या वतीनं महिलांसाठी आणि विद्यार्थिनींसाठी खास मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. अहिल्याबाई होळकर पुण्यतिथीनिमित्त सक्षम तू या विषयावर झालेल्या या कार्यक्रमात स्वसंरक्षण आणि कायद्याविषयी मुलींना सखोल माहिती देण्यात आली. न्यू इंग्लिश स्कूल जवळ अर्जुन येथे हा कार्यक्रम पार पडलाय. जेजुरी पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षक दीपाली पवार यांनी पाचवी ते दहावीतील विद्यार्थिनींना विविध कलमांची माहिती दिली. कलम 76 ते 79, कलम 63, 64, 74 आणि 75 अशा कलमानुसार गुन्हे आणि त्यावरील शिक्षेबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर इंटरनेट, सोशल मीडिया आणि मोबाईलच्या वापरातील दक्षता कशी घ्यायची यावरही उपनिरीक्षक पवार यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. या कार्यक्रमाला सारिकाताई शिवाजी राणे, धनश्री कशेकर, सुजित अण्णा, रमेश राणे आदी मान्यवर उपस्थित होते.
विचारतात की नाही? कशासाठी विचारतात? तर हे वय आहे ते अभ्यासाचंच वय आहे म्हणून ते विचारतात. नाहीतर हे जर प्रेमाचं वय असतं तरी ते विचारलं असतं. विचारतात का ते तसं? तर हे चुकीचं आहे. म्हणून तुम्हाला कोणतरी भुरटा भरीस पाडतो आणि तुम्ही त्याचं ऐकता आणि तुम्ही त्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले जाता आणि तुमचं आयुष्य बर्बाद होतं. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही खेडेगावात राहता, मुली पळून गेलेल्या, मुलांनी मुलीला पळून गेल्या, तुम्ही सर्रास कहाणी ऐकल्या असतील. ऐकलेत ना स्टोऱ्या? गावात घडलंय ना असं? मग आता माझं एक ऐकायचं, जेव्हा कधी अशा मुलीशी गाठ पडली ना कधीही, तर त्या मुलीला एकदा जाऊन विचारायचं, तू सुखी आहेस का? याच्या अगोदर हे सेशन तुमच्या शाळेमध्ये झालं होतं कधी? कधीच नव्हतं. युनिफॉर्मवरचं तुम्ही कधी बघितलं होतं कोणाला? मग आता का आहे रे? आता यासाठी आहे की आता हे मुलांचं मुलींचे इन्स्टाला, स्नॅपचॅटला अकाउंट आहे आणि फालतू फिरणारी भुरटी मुलं जी घाणेरडे आहेत, टपोरे आहेत, आईवडिलांचं ऐकत नाहीत, कामधंदा करत नाहीत, शिक्षण करत नाहीत, अशी मुलं अशा मुलींना अशा अकाउंटवरती रिक्वेस्ट पाठवून मैत्री करतायत, फ्रेंडशिप करतायत आणि त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढतायत. प्रेम असतं का? हे वय प्रेमाचं आहे का?